आज आपले भारत देशातले जे पवित्र मंदिर आहे म्हणजे संसद, लोकशाही, ह्या पवित्र अशा मंदिरामध्ये, संसदेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून ही BJPचं सरकार आल्यापासून काय ना काय दुर्घटना घडत आहेत. 13 डिसेंबर रोजी जे काय चौघजण होते, दोघा जणांनी बाहेर आंदोलन केलं आणि दोघा जणांनी संसदमध्ये घुसून आंदोलन केलं. 13 डिसेंबर रोजी जे दोघंजण संसदमध्ये घडले, त्या घटनेच्या मुद्द्यावरती गृहमंत्र्यांनी कसलेही काही आणखी बोलले नाहीत. आणि आजही देशामध्ये जे चालू आहे ते संविधानाला, लोक म्हणतात ना की संविधानाला धोका हे आहे, आणि खरंच संविधानाला धोका आहे. आणि लोकशाहीतली शांतता असावी ह्या सत्ताधाऱ्यांना वाटत नाही. आणि आम्ही मतदार जनजागरण समितीच्या माध्यमातून संविधानाची जनजागृती करतो. कालच्या दिनांक 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिनानिमित्त शहरातनं खूप मोठी जनजागृती रॅली पण काढलेली आहे. आम्ही सातत्याने संविधानावरती जनजागरण करत आहोत. आज तसं पाहिलं तर देशामध्ये संविधानच नाही तर लोकशाहीला सुद्धा घातक असं वातावरण आहे. आणि जर असं वातावरण राहिलं तर इथली लोकशाही नष्ट होण्याचे मार्गावर आहे. आणि कालचे जे 13 डिसेंबरची घटना घडलेली आहे त्याच्यावरती गृहमंत्री असतील किंवा संरक्षण मंत्री असतील, त्यांनी जर समाधानकारक उत्तर त्यांना नाही दिलं तर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन समस्त देशवासियांची माफी मागावी. आणि संविधानासाठी केवळ सरकारच नाही तर जनतेतनं सुद्धा जनजागृतीचं, संविधानाचं संरक्षण व्हावं अशा आम्ही आजच्या जो राष्ट्रीय निषेध दिन म्हणून आम्ही सोशलिस्ट पार्टी असेल, अंधश्रद्धा निर्मूलन असेल, मतदार जनजागरण समिती असेल आणि जी शहरवासी असतील, धाराशिव शहरवासी यांच्यामार्फत आम्ही 13 डिसेंबर रोजी जी काय घटना घडलेली आहे त्याला समाधानकारक गृहमंत्र्यांनी उत्तर दिलं नाही आणि त्याच्यावर काय त्यांनी बोलले पण नाहीत. ह्या संदर्भात आम्ही त्या घटनेचा निषेध करतो. आणि जे काय खासदारांचं निलंबन त्यांनी केलेलं आहे ते निलंबन त्यांनी त्वरित माघारी घ्यावं. त्यांनी जर निलंबन माघारी नाही घेतलं तर आम्ही ह्याच्यावरती एक आंदोलन करू आणि संरक्षण मंत्र्यांनी ह्या निलंबावरचं पण त्यांनी उत्तर द्यावं, नाहीतर राजीनामा द्यावा.